Hello friends, Math with UK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपण जवाहर नवोदय वर्ग पाचवीसाठी एक नवीन अंकगणिताची सिरीज चालू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपलं पहिला चॅप्टर संख्या आणि संख्या पद्धती यामधले एक स्वाध्याय 1.1 आणि 1.2 झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वाध्याय क्रमांक 1.3. चला तर आपण सुरू करूया. तर हे आहे बघा आपला स्वाध्याय 1.3. त्यावरला पहिला क्वेश्चन आहे बघा, पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? तर या गणितात आपल्याला काय विचारले त्यांनी, शतकस्थानी आपल्याला 7 पाहिजे आणि सर्वात मोठी 5 अंकी संख्या आणि सगळे अंक वेगवेगळे पाहिजे, सारखे अंक नसले पाहिजे. बघा प्रत्येक संख्येमध्ये शतकस्थानी किती आहेत, येथे पण 7 आलेले आहेत, येथे पण 7 आहेत, येथे पण 7 आहेत, येथे पण 7 आहेत. मग आता सगळीकडे 7 आलेत. आता याच्यामध्ये आपण बघूया सर्वात मोठी संख्या कोणती. हे बघा येथे 12,789 येथे आहेत 19,782. तर 12,000 पेक्षा 19,000 मोठे असल्यामुळे ऑप्शन नंबर 1 कटला. सेकंड बघा, थर्ड पहा 18,000 आलेत, म्हणजे हे पण कमी झाले. म्हटलं कोण 19,782 आणि इकडे आहे 19,728. मग 28 मोठे की 82? तर उत्तर येणार आपलं ऑप्शन नंबर बी 82. चला सेव दुसरं उदाहरण पाहूयात. 2 नंबरचा प्रश्न काय आहे, 0, 3, 6, 7 आणि 9 या अंकांची पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. म्हणजेच काय बघा, आपल्याला काय करायचं, हे जे 5 अंक दिलेत यांच्यापासून एक मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या आणि एक लहानात लहान 5 अंकी संख्या तयार करायची आणि त्यांचे अंतर म्हणजे फरक काढायचा आहे. फरक म्हणजे आपल्याला त्यांची काय करायची वजाबाकी. हे 2019 ला पडलेला आहे नवोदयला क्वेश्चन. चला आपण करूयात. आता 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या, मोठी संख्या तयार करताना काय करत होतो रे आपण, मोठ्याकडून लहानाकडे. तर इथे सर्वात मोठा अंक आहे बघा 9, नंतर 7, नंतर आहे 6, नंतर 3 आणि शेवटी 0. आता लहान संख्या लहान संख्येसाठी काय करतो आपण, लहानाकडून मोठ्याकडे, पण इथे सर्वात लहान अंक आलेला आहे बा 0, तर 0 आपण कधी सुरुवातीला घेत नाही, त्यामुळे अगोदर 3 घेतले, नंतर 0, 6, 7, 9 आणि यांचा आपल्याला काय करायचं आहे फरक, फरक म्हणजेच काय करायची वजाबाकी घेतला. आता बघा शून्यमधून 9 जातात का, नाही, मग काय करू आपण 2 कडून एक हातचा घेऊ म्हणजे उसना घेऊ, झाले 10 येथे, इथला एक इकडे गेला, मग 10तून 9 गेले, 10 मधून 9 गेले उरला 1. आता 2 मधून 7 जात नाहीत, मग हा पुन्हा एक हातचा घेणार, या 6 कडून इथं हातचा आला, इथे उरले किती 5, 12 मधून 5 गेले, 12 मधून 7 गेले, उत्तर आलं 5. आता 5 मधून पुन्हा 6 जात नाही, मग हे पुन्हा काय करणार आहे 7 कडून हातचा घेणार, इथे झाले 15, इथे उरले 6, 15 मधून 6 गेले तुमचे उरणार 9, 6 मधून 0 गेले 6 आणि 9 मधून 3 गेले, उत्तर आले 6. तर आपलं उत्तर आलेलं आहे 66,951, ऑप्शन नंबर सी. समोरचं पाहूयात. हे बघा या संख्येमध्ये काय सांगितलंय, 135 आणि 153 या संख्येमधील तिन्ही अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. आता दोन्ही संख्या 3 हे वेगवेगळ्या जागा बघा, 135 येथे 3 इथे आलेले आहेत आणि 153 येथे 3 एकक स्थानावर आणि इथे दशक. तर बघा 3ची इथली स्थानिक किंमत होणार आहे तुमची 3 आणि इथं एक संख्या म्हणून 0 आणि इथली डायरेक्ट 3. तर आता यांचा काय करायचं आपल्याला फरक, फरक म्हणजेच मी काय म्हणलं वजाबाकी, तर 30 वजा 3, 30 मधून 3 गेले, उत्तर आलं 27. तर ऑप्शन नंबर येणार आहे आपलं सी. मी आशा करतो सगळ्यांना गणित समजत असतील. तर आता बघा समोरचं 4 नंबर, 27,307 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे. आता बघा ही जी आपल्याला संख्या आलेली आहे कोणती, 27,307, याच्यामध्ये 7 हा अंक 2 वेळा आला, एक तर इथे आलेला आहे आणि दुसरा येथे. तर यांच्या काय करायचं स्थानिक किमतीमधील आपल्याला अंतर काढायचे, तर मग काढूयात. हे 7 आहेत, याची स्थानिक किंमत काय होणार 7 आणि समोर 3 0 म्हणजे 7000, आणि या 7ची स्थानिक किंमत डायरेक्ट 7, कारण याच्या पुढे कोणताही अंक नाही. त्यांची वजाबाकी करूयात. शून्यामधून 7 जात नाहीत, तर मग काय करा या 7 कोण डायरेक्ट इथं जवळपास सगळे शून्यच आहेत, मग डायरेक्ट आपण कोणाकोण 7 कोण उसना घेणार आहोत किंवा हातचा घेणार आहोत. इथं झाले 6, इथं 10, या 10 मधला एक इकडे आला 9 झाले, इथं 10 झाले, याच्यातला एक इकडे गेला 9 आणि इथं झाले 10. 10 मधून 7 गेले, उत्तर येणार तुमचं 3. हे 9च्या खाली काय येणार 9, 9 जशाला तसे आणि 6 पण जशाला तसे. तर उत्तर आलेलं आहे आपलं 6993. ते ऑप्शन नंबर आहे ए.
आता हे समोरचं पहा, 9, 7, 0 आणि 4 या अंकांचा वापर करून 4 अंकाच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत. तफावत म्हणजे येथे पण फरकच येणार. तर बघा 4 अंकी मोठ्यात मोठी आणि लहानात लहान. अगोदर काय करू आपण, मोठी संख्या काढू. मोठी संख्या काय होणार आहे, मोठ्याकडून लहानाकडे. मोठा अंक कोणता आला इथं 9, नंतर 7, नंतर 4 आणि शेवटी 0. आता लहान संख्या लहान करताना एकदम लहान अंक अगोदर घ्यायचा, पण एकदम लहान अंक इथं आलेला आहे 0, तर 0 आपण सुरुवातीला घेत नाही. त्याच्यामुळे काय करू आपण, 4 सुरुवातीला घेतले, नंतर 0, नंतर 7 आणि नंतर 9. 9. आता यांची तफावत, तफावत म्हणजेच फरक आणि फरक म्हणजेच काय, वजाबाकी. तर बघा 0मधून 9 जात नाहीत, मग काय केलं आपण, हातचा घेतला, 10तून 9 गेले, उरला 1. या 4तला एक इकडे हातचा गेलता, उरले किती इथं 3, 3मधून 7 जात नाहीत, मग ते पुन्हा या 7 कडून घेतला 1, 13तून 7 गेले, उरले 6. या 7 मधला एक इकडे गेला, मग उरले किती इथं 6, 6 0, 6 मधून 0 गेले 6, 9 मधून 4 गेले 5. तर आपलं उत्तर आलेले 5661. ऑप्शन नंबर आहे आपल्याला डी. आता हे पहा, सहाव्या गणितात त्यांनी काय सांगितलंय, जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल, म्हणजे ए हा अंक बीच्या अगोदरचा अंक असेल, तर ए मायनस बी आणि बी मायनस ए यांच्या किमती आहेत. तर काय करू आपण, ए आणि बी साठी दोन अंक घेऊयात आणि कंडिशन काय दिली त्यांनी, ए हा बीच्या अगोदरचा अंक असले पाहिजे. म्हणजे पहा, ए जर आपण मानलं 13 तर बी काय येणार 14, म्हणजे बी ए बी, बीच्या अगोदरचा अंक 13. तर पहिली कंडिशन काय आहे, ए वजा बी. तर काय करू आपण, एच्या जागेवर 13 टाकले आणि बीच्या जागेवर टाकले 14. मग 13 मधून 14 जातात का रे, नाही, मग 14 मधून 13 गेले, उत्तर येणार तुमचं 1. पण काय राहतं इथं प्लस मायनसच्या नियमानुसार जी संख्या मोठी असेल त्याचं चिन्ह देत असतात. तर मोठी संख्या आपली 14 आणि 14च्या पुढे चिन्ह आहे मायनसचं. तर पहिल्याचं उत्तर काय आलं -1. तर दुसरी कंडिशन बी वजा ए, बी वजा ए, तर बी किती आहे आपलं 14, 14 मधून 13 गेले, किती उत्तर येणार आपलं 1. तर आपलं ऑप्शन आहे -1, 1. तर उत्तर कोणतं येणार ऑप्शन नंबर 1. सर्वांना समजलंच असेल. समोरच पाहूयात, ज्यांना समजलं नसेल त्यांनी गणित पुन्हा रिपीट बघा, समजून जाईल.
आता सातवं गणित पहा. 70 आणि 80 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. आता 70 ते 80, 70 ते 80 याच्यामध्ये कोणकोणत्या मूळ संख्या येतात हे सुरुवातीला बघावं लागणार. तर मी अगोदरच्या एका गणितामध्ये सर्व 25ला 25 मूळ संख्या दिल्या होत्या, ते बघा. त्याच्यावरून पाहू आपण. 70 ते 80 मध्ये एक संख्या येते 71, 73 आणि 79 ह्या तीन मूळ संख्या 70 ते 80च्या दरम्यान आहेत आपल्याकडे. आणि यांची काय विचारली त्यांनी? बेरीज. बघा 9 आणि 3 12 आणि 1 13, हातचा आला 1, 7 1 7, 7 14, 7 3 21, 21 आणि 1 22. तर आपलं उत्तर आलेलं आहे 223. तर ऑप्शन नंबर आहे ए. समोरचं बघूयात. स्वाध्याय, हां सॉरी, स्वाध्याय 1.3 मध्ये फक्त 7 गणित आहेत आणि 7ला 7 आपले झालेले आहेत. तर स्वाध्याय 1.4 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Thank you.